नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत मुलांच्या आवडीचा आणि पोटभरीचा असा नाश्ता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पॅन गरम करत ठेवला होता, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. आता हे तेल गरम झाल्यावर याच्यामध्ये मोहरी घालायचे. मोहरी तडतडल्यावर आपल्याला आता याच्यामध्ये जिरं घालायचे. जिरंही छान तडतडलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ताही तडतडलेला आहे. आता आपण हिरवी मिरची घालून घेणार आहोत. तर दोन हिरवी मिरची घातलेली आहे बारीक कट करून. आता घालायचे आलं लसूण पेस्ट एक चमचा. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता घालायचं आपल्याला हिंग. तर चिमूटभर असा हिंग घातलेला आहे. एक अर्धा चमचा हळद घालायचे. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत लाल तिखट. तर तिखट नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल, पण थोडासा तिखटपणा हवा याच्यासाठी मी लाल तिखट घातलेलं आहे. लहान मुलांसाठी करताय तिखट नाही घातलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे चटपटीतपणा येतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि इथे तीन बटाटे उकडून घेतली होती मी आणि ते साल काढून बारीक चुरून घेतली होती. तर हे बघा, आलू मसाला तयार झालेला आहे. आपण वडापावसाठी जो बटाट्याचा असा मसाला करतो ते तयार झालेला आहे. तर आता हे थंड होईपर्यंत आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, हे थंड झालेलं आहे आणि आता ह्याचे आपण छोटे छोटे असे बॉल तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, आता हे बॉल तयार करून सर्व घेतलेले आहेत. आता आपण इथे बेसनचं मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर इथे अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात चवीनुसार थोडंसं लाल तिखट घालायचे, हळद घातलेली आहे आणि मीठ घालायचे. आता याच्यात पाणी घालून आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. तर हे बघा, हे बेसनचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून देणार आहोत आपण. इथे ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडला ग्लासने असं कट करून घ्यायचं आहे. अगदी साधी, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे ही आणि मुलांना तर ब्रेड आणि बटाटा खूप आवडतो. तर हे बघा, इथे अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे एक एक अशी चकती घेऊन पाण्यात बुडवून घ्यायची आणि असं पाणी याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण बटाट्याचे बॉल केलेले आहेत ते घालून असा गोल गोल याचा असा बॉल बनवून घ्यायचा आहे. याच प्रकारे आता आपण सर्व असे बॉल तयार करून ठेवू.
हे बघा, आपण दुसराही ब्रेड घेतलेला आहे आणि त्याला असं पाण्यामध्ये बुडवून घेतले. पाण्यामध्ये ब्रेड बुडवल्यावर पूर्ण असं पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं, नाही तर ते ओलसर राहतं. हे बघा, दुसराही बॉल तयार झालेला आहे. याच्यापेक्षा जर अजून छोटे छोटे करायचे असतील तरीही करू शकता. तर आता आपण मगाशी जे बेसनचं मिश्रण करून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि दोन तीन थेंब असं पाणी घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये गाठी वगैरे राहू द्यायच्या नाहीत. तर हे बघा, आपण ब्रेड जो कट करून घेतलेला होता आणि त्याच्या कडा ज्या होत्या त्या मिक्सरवर बारीक करून घेतलेल्या आहेत. ते bread crumbs तयार झालेले आहेत. आता एक एक बॉल घेऊन या मिश्रणात असे बुडवून हे ब्रेड क्रम्समध्ये असे घोळवून घ्यायचेत. हे बघा, तेलही छान गरम झालेलं आहे. असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि एक एक आपण हे बॉल आता तसे तळून घेणार आहोत. तर याला तुम्ही कचोरी म्हणू शकता किंवा ब्रेड वडा म्हणू शकता, वडापाव म्हणू शकता, काहीही नाव देऊ शकता. तर हे बघा, छान कलरही आलेला आहे. तर आता याच प्रकारे आपण सर्व हे वडे तळून घेणार आहोत. हे बघा, मस्त कलर आलेला आहे आणि छान कुरकुरीतही वरूनच दिसतोय. हे वडे तुम्ही सॉससोबत किंवा हिरवी चटणी किंवा सुकी चटणी किंवा तळलेली हिरवी मिरची याच्यासोबत खाऊ शकता. तर मी आता या वड्यासोबत हिरवी मिरची तळून घेतलेली आहे. हिरवी मिरची ही अशी मधून चिरायची आणि त्याच्यामध्ये मीठ भरायचं आणि ते तळून घ्यायची, मग छान टेस्टी लागते. मस्त आणि क्रिस्पी एकदम असे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही हे चहासोबत किंवा असेही खाऊ शकता. तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.